नमस्कार, फेसबुक लाईव्ह मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आत्ता आपण उभा आहोत कसबा बावडा शिये या मार्गावर. गेल्या चार दिवसांपासून आपण कसबा बावडा शिये या मार्गाचे अपडेट तुमच्यापर्यंत देतोय. हा मार्ग सुरू झाला की नाही, पाणी पातळी किती आहे या संदर्भातचा अपडेट देतोय. सध्या आत्ता आपण याच मार्गावर आहोत आणि तुम्ही पाहू शकता अजूनही हा मार्ग जो आहे तो वाहतुकीसाठी खुला झालेला नाहीये. काल संध्याकाळी तुम्हाला मी अपडेट दिलेली होती की साधारण या ठिकाणी अडीच फुटांपर्यंत अजूनही पाणी आहे. थोडं अर्धा फूट का असेना पाणी कमी झालेलं आहे, मात्र अजूनही तुम्ही सखल भागामध्ये पाहू शकता की डिवायडरच्या वर अजून पाणी आहे. त्यामुळे अजूनही दोन फुटांच्या आसपास हे पाणी या मार्गावर आहे. त्यामुळं हा मार्ग अजूनही वाहतुकीसाठी खुला झालेला नाही. खरं तर आज संध्याकाळपर्यंत हा मार्ग अ, खुला होण्याची शक्यता होती, मात्र आज सकाळी जर पाहिलं सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी राधानगरी धरणाचे सर्वच्या सर्व सात स्वयंचलित दरवाजे खुले झालेले आहेत. त्यामुळं पाण्याचा प्रवाह जो आहे तो विसर्ग जो आहे तो वाढणार आहे. त्यामुळं पाण्याची पातळी कुठेतरी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच पद्धतीने सकाळी आठ वाजताची जर आपण पाहिली तर काळम्मावाडी धरणातून सुद्धा नऊ हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. वारणा धरण क्षेत्रामध्ये सुद्धा पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय, त्यामुळे तिथूनही विसर्ग होणार आहे. त्यामुळे जर पाहिलं तर पावसाचा जोर धरण क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा वाढलेला आहे. व ज्या ठिकाणी पूर ओसरलेला आहे त्या ठिकाणी पुन्हा एकदा पूर सदृश्य परिस्थिती निर्माण होते की काय अशी आता भीती कोल्हापूरकरांना वाटू लागलेली आहे. सध्या पंचगंगेची पाणी पातळी त्रेचाळीस फूट चार इंचावर सध्या आपल्याला पाहायला मिळते. अजूनही धोका पातळीच्या पुढे पंचगंगेची पाणी पातळी आहे आणि जर पाऊस पुन्हा वाढला तर कुठेतरी पूर सदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन हजार एकोणीस सारखी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. त्यामुळं सध्या तुम्हाला हे अपडेट या ठिकाणचं देतोय मी की पंचंग पंचगंगेची पाणी पातळी त्रेचाळीस फूट चार इंचावर आहे. शिये कसबा बावडा मार्ग अजूनही बंदच आहे. खरं तर प्रत्येक वेळेला हा मार्ग ज्यावेळेला बंद होतो त्याला दोन दिवसात हा मार्ग वाहतुकीसाठी खुला झालेला असतो. मात्र यावेळेला पहिल्यांदा असं घडलेलं आहे की अजूनही हा मार्ग गेल्या सहा सात दिवसांपासून सुरू झालेला नाही, हा मार्ग बंदच आहे. ही एकूणच ही दृश्य तुम्ही पाहू शकता शिये कसबा बावडा मार्गावरची ही दृश्य पहा तुम्ही. अजूनही या ठिकाणी पाण्याचा प्रवाह जिथे सकल भाग आहे त्या सकल भागामध्ये अजूनही पाण्याचा प्रवाह आहे. डिवायडरच्या वरून पाणी जात आहे, त्यामुळे अजूनही या ठिकाणी दोन फुटांच्या आसपास हे पाणी आहे. वाहतुकीसाठी मार्ग अद्याप तरी बंदच आहे. पाण्याचा प्रवाह, पाण्याची पातळी जर कमी झाली तर हा मार्ग सुरू होऊ शकतो. मात्र राधानगरी धरणाचे सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सातच्या सात दरवाजे खुले झाले, त्यामुळं हा विसर्ग जो आहे तो पाण्याची पातळी जी आहे ती वाढू शकते.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.